मागील आठवड्यात मुंबईत धडक दिल्यानंतर Manoj Jarange पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी न्यायालयाच्या परवानगीनं मुंबईतल्या आझाद मैदानात सुरू केलेलं बेमुदत उपोषण राज्य सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर मागं घेतलंय. राज्य सरकारने मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीसह झालेल्या बैठकीत Hyderabad Gazette लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर सातारा गॅझेट महिनाभरात लागू करणं, मराठा आणि कुणबी एक असल्याचा तांत्रिक बाबी तपासून निर्णय घेण्याचं आश्वासन,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन, आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या मुलांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय, मुंबईत आंदोलकांच्या वाहनांना परिवहन विभागाकडून करण्यात आलेला दंड माफ करण्याबाबतची आश्वासनं सुद्धा यावेळी देण्यात आली. मात्र ही सर्वच आश्वासनं प्रत्यक्षात येतील का याबाबत अजूनही साशंकता आहे. आता आपण मराठ्यांच्या आंदोलनाविषयी बोलायचं झालं तर त्याला त्रेचाळीस वर्षांचा इतिहास आहे. गेले पाच दिवस दक्षिण मुंबईत सुरू असलेल्या मराठा आंदोलनामुळे मुंबईचं जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झालं होतं. याची दखल खुद्द मुंबई उच्च न्यायालयाने घेतली. अखेर सरकारनं यावर तोडगा काढला. मात्र या पाच दिवसांच्या आंदोलनाचं यश असल्याचं वरकरणी दिसत असलं तरी गेल्या त्रेचाळीस वर्षांचा याला इतिहास आहे. देशात लागू करण्यात आलेल्या मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर खऱ्या अर्थानं ही मागणी पुढे आली. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी मंडल आयोगाला विरोध करत बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मुंबईत मराठा आरक्षणासह अन्य अकरा मागण्यांसाठीचा पहिला मोर्चा काढला होता. आर्थिक निकषांवर मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी त्यावेळी त्यांनी केली होती, पण त्यांची एकही मागणी मान्य न झाल्यानं अण्णासाहेब पाटलांनी लगेचच दुसऱ्या दिवशी आत्महत्या केली. आरक्षणाची आता गरज काय, तर अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलेला लढा हा काळाच्या ओघात तेवढ्या तीव्रतेने पुढे आला नाही. याचं कारण म्हणजे समाजात पुढारलेला असलेला आणि गावगाड्यात कारभाराच्या भूमिकेत असलेला समाज अनेक वर्ष स्वतःला मागास असल्याचं मानायला तयारच नव्हता. राजकारणात असलेला वरचष्मा, शेतीमध्ये मिळत असलेलं पुरेसं उत्पन्न याच्या जोरावर हा समाज अन्य व्यवसायांमध्ये सुद्धा पुढेच होता. मात्र कालांतरानं शेतीच्या झालेल्या वाटण्या, त्यामुळे लागवडीखालील घटणारं क्षेत्र, बेभरवशाची शेती, शेतीच्या उत्पादनाचा वाढता खर्च आणि शेतीच्या उत्पन्नाला मिळत नसलेला अपेक्षित बाजारभाव या सगळ्या कारणांमुळे आर्थिकदृष्ट्या गंजत चाललेला हा समाज कर्जाच्या खाईत कधी गेला हे त्यालाच कळलं नाही. पुढील पिढी शेतीपासून दूर जाऊ लागल्यानं अर्थातच नोकरीसाठी आरक्षणाची गरज जाणवू लागली. मात्र तरीही या सुप्त मागणीला दिशा मिळत नव्हती. त्याचबरोबर चांगलं नेतृत्व सुद्धा या समाजातून उभं राहत नव्हतं.
मुळात मराठा समाजातील नेत्यांना या लढ्याचं नेतृत्व करायचंच नव्हतं, कारण निवडणुकीच्या राजकारणात याचा त्यांना फटका बसण्याची शक्यता होती. मग मराठा समाजाला खंबीर नेतृत्वाचा अभाव होता का? तर मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायचं तर आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नव्हतं. त्यामुळे दरवेळी मराठा समाजाच्या पदरी निराशाच येत होती. यातही सर्वच नेते मराठा समाजाचे असतानाही तुम्हाला न्याय का मिळत नाही असं हिनवलं जायचं. खंबीर नेतृत्वाअभावी मराठा समाजाचा उद्रेक हा बाहेर येत नव्हता. मात्र मराठा महासंघाच्या माध्यमातून ही मागणी कायम ठेवण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राज्यातील पहिला मराठा क्रांती मूक मोर्चा नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी म्हणजेच ऑगस्ट क्रांती दिनी छत्रपती संभाजीनगर म्हणजे तत्कालीन औरंगाबाद शहरात निघाला होता. शहरातल्या क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा हा मराठी क्रांती मोर्चा होता. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव या मोर्चात शांततेत सहभागी झाले होते. पण या मोर्चाला किंवा या मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला जी पहिली ठिणगी मिळाली ती कोपर्डी बलात्कार हत्या प्रकरणातून. खरं तर या मोर्चाची ठिणगी मी म्हटलं तसं ती पडली ती अहिल्यानगरमधल्या म्हणजे तत्कालीन अहमदनगरमधल्या कोपर्डी गावात झालेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि मग तिची हत्या केल्याच्या घटनेनंतर. दोन हजार सोळा साली कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर हे मोर्चे पुन्हा सुरू झाले. या माध्यमातून मराठा समाजावर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यात आला. मुख्यत्वे मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं या मागण्याही मोर्चाच्या माध्यमातून समोर आल्या. जवळपास अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने शांततेनं राज्यभरात विविध ठिकाणी काढण्यात आले. अन्य समाजांचा सुद्धा त्या त्यावेळी या मोर्चानं पाठिंबा मिळाला. या मोर्चांच्या मालिकेनंतर महाराष्ट्र सरकारनं दोन हजार अठरा साली मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण देणारा कायदा केला. हा कायदा उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार आणि राणे उपसमितीच्या शिफारशींवर आधारित होता. पण या आरक्षणाच्या कायद्याला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि मग नंतर हा कायदा रद्द करण्यात आला. त्यामुळे आपल्याला जर प्रश्न पडले असतील की मराठा समाजाचं आरक्षण आंदोलन कधी सुरू झालं, तर त्याचं उत्तर आहे ते थेट एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलनाची सुरुवात झाली. आता मनोज जरांगेंच्या उपोषणानंतर सरकारनं कोणती आश्वासनं दिली आहेत, तर त्याचं उत्तर असं आहे की हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करणं, गुन्हे मागे घेणं, बलिदानग्रस्तांना नोकरी अशी आश्वासनं देण्यात आली. आता दोन हजार अठरा मध्ये केलेला मराठा आरक्षण कायदा रद्द का झाला, तर सर्वोच्च न्यायालयानं पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झाल्यामुळे तो कायदा रद्द झाला. मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही का सुटलेला नाही? कारण राजकीय दबाव असूनही न्यायालयीन अडथळ्यांमुळे आरक्षण कायमस्वरूपी लागू झालेलं नाही. तरी याविषयी लिखाण केलं होतं माझे सहकारी पांडुरंग म्हस्के यांनी. आपली याविषयीची मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. तूर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.